पारंपरिक वाद्यवृंदांच्या गजरात आणि जल्लोष व भक्तिमय वातावरणात गणरायाचं आगमन. संरक्षण, मांगल्य आणि बुद्धीचं प्रतीक असलेल्या गजाननाचं अर्थात लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन आज भक्तिमय वातावरणात झालं. घरगुती आणि सार्वजनिक मंडळाच्या गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आज गणेश चतुर्थी दिवशी करण्यात आली. पोहाळे तर्फ बोरगाव तसेच परिसरात आज ढोल ताशा, झांज पथक आणि लेझिम या पारंपरिक वाद्यवृंदांच्या गजरात गणरायाच्या आगमन मिरवणुका संपन्न झाल्या. दुपारपर्यंत घरगुती गणपती मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली, तर सार्वजनिक मंडळांनी दुपारनंतर गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आणि पूजन केलं. सार्वजनिक मंडळाच्या गणपतीच्या आरतीसाठी गणेश भक्तांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत गणरायाची मनोभावे पूजा केली. यावेळी अथर्वशीर्ष पठणही करण्यात आलं. पोहाळे तर्फ बोरगाव येथील सम्राट तरुण मंडळाच्या गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सम्राट तरुण मंडळाचे अध्यक्ष भिकाजी गुरव व श्वेता गुरव या दाम्पत्यांच्या हस्ते करण्यात आली. अथर्वशीर्ष मंत्रपठण पुजारी जयेंद्र हसोळकर यांनी केलं.